नमस्कार, LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. मित्रांनो, आज धना मेथी शेपूची काय आवक झाली ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज धना शेपू आणि मेथी या भाजीपाल्यांची आवकमध्ये तर कालच्यापेक्षा आज धन्याची आवक थोडीशी कमीच दिसते आहे. त्याच्या खालोखाल मेथीची पण आवक कमीच आहे आणि शेपूची पण आवक तुरळकच आली. तर त्याच्याबरोबर तांदूळसा या भाजीची पण आवक थोडीशी झालेली दिसते आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर दररोज आपण धना मेथी शेपू कांदापात, त्याच्यानंतर पालक, करडई, तांदूळसा या भाज्यांचे लिलाव होत असतात. म्हणून या मार्केटचा LIVE लिलाव तुम्हाला घरबसल्या पाहण्यासाठी या आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे LokBharari Yash Meher. या चॅनलला सर्च करून आपण आपले जे चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करून ऑल ऑप्शनमध्ये सिलेक्ट करा. म्हणजे मी जे व्हिडिओ तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला मिळत जाईल. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. लाईक केल्याने काय होतं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ पोहोचतात आणि सगळ्या शेतकरी बंधूंना आपल्याला याची माहिती घरबसल्या पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपलं जे व्हॉट्सअपचं ग्रुप असतो, आपलं जे व्हॉट्सअपचं स्टेटस असतं त्याच्यावर आपले भाजीपाल्याचे जे बाजारभावाचे व्हिडिओ असतात त्याची लिंक शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती कळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपली काय कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, तालुक्यातून आपण हे व्हिडिओ पाहतो त्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहित जा, म्हणजे आम्हाला कळत जाईल का आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील, काही कमेंट असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहित जा, म्हणजे आपल्याला त्याप्रमाणे सुधारणा करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलवर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून सहभागी व्हा आणि दररोज आपले व्हिडिओ पाहत जा. आपले व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण जेणेकरून काय होतं, कधी कधी मध्ये चांगला फायटर माल असतो त्याचा बाजारभाव उच्च झालेला असतो, हलका माल असतो तिचा बाजारभाव कमी झालेला असतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला त्यातला गैरसमज निघून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा या आपल्या चॅनलवर आपण दररोज भाजीपाल्याचे मार्केट बाजारभाव लिहित टाकत असतो. तर थोड्याच वेळात आता LIVE लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
13, 25, 30, 40, 51, 60, 70, 70, 80, 90, 1400, 14, 14, 14, 25, 30, 51, 60, 70, 80, 80, 90, 1500, 70, 80, 80, 90, 1600, 1600, 1600.
1601 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1600, 1600, 11, 1700, 2001, 11, 25, 2100, 11, 51, 60, 60, 21 60, 21 60.
2160 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
2200.
2201 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 700, 11, 800, 11, 11, 900, 900, 11, 25, 1001, 1100, 11, 51, 1200, 51, 1300, 51, 1400, 1400, 25, 51, 51, 60, 1500, 1500, 15, 25, 30, 51, 60, 1600, 16, 51, 51, 60, 1700, 1700, 17, 51, 60, 1800, 18, 18, 18, 18, 25,
एकाच्या आयटमला मेसेज करते.
22, 2300, 23, 23, 2400, 2400, 24, 24, 24.
24 24 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
15, 1700, 1800, 1800, 1900, 1900, 2001, 11, 51, 2100, 11, 21 11, 21 11.
2111 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. असे धन आहे.
21 11, 21 11, 25, 51, 60, 60, 70, 80, 2200, 2200, 30, 22 30, 22.
त्याला सांगितलं होतं.
22 30 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1600, 1800, 1900, 11, 51, 60, 2001, 11, 25, 30, 2100, 11, 21 11, 25, 51, 60, 2200, 22, 51, 2300, 51, 2400, 2500, 25, 2600, 11, 25, 30, 40, 2700, 2700, 27, 27 51, 60, 27 60, 70, 80, 27 80, 90, 2800, 2800, 11, 25, 2900, 11, 3001, 11, 3100, 11, 31 11, 31 11, 31 11.
2600, 2900 करा.
3111 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशुदाई धना आहे.
2800, 2900, 3001, 3001, 3001, 31, 30, 31, 30, 31.
30, 31 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशुधाई धना आहे.
700, 800, 11, 900, 1001, 1100, 11, 51, 51, 11, 51, 60, 70, 1200, 12, 12, 12, 12, 12, 12, 12.
51. 80. 12 करा.
12 12 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 साठी.
योगेश 11, 800, 11, 1001, 1100, 1200, 1500, 11, 51, 1600, 16, 16, 16, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 1700, 17, 25, 30, 40, 51, 60, 70, 17, 70,
40, 80, 90, 1700, 25, 30, 40, 51, 70,
17 70 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशुधाई धना आहे.
1300, 1300, 13, 51, 13 51, 60, 1400, 14, 1500, 15, 51, 1600, 16, 25, 30, 51, 60, 70, 80, 1700, 1700.
1600. 25. 51. 70. माना पुरे.
1701 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशुधाई धना आहे.
700, 11, 800, 900, 1001, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 11, 11, 25, 51, 60, 12 12, 25, 30, 51, 60, 70, 80, 1300, 13, 25, 30, 40, 13 40, 51, 60, 70, 80, 14 14, 25, 1500, 15, 1600, 1600, 16, 16,
16 16 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशोक धना आहे.
11, 25, 30, 40, 1001, 11, 11, 51, 60, 70, 80, 90, 11, 11, 25, 51, 60, 1200, 12, 12 12, 12 12.
12 12 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी. अशुधाई धना आहे.
1001, 1100, 1100, 11, 25, 30, 40, 51, 60, 1200, 12, 12 12, 12 12, 12 12, 30, 12 30, 40, 51, 60, 70, 1300, 13, 13 13, 51, 60, 1400, 14, 51, 60. कोणाचा रे?
14 60 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी. अशुधाई धना आहे.
900, 11, 1011, 25, 51, 60, 11 11, 11 11, 51, 60, 12 12, 12 12.
12 12 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी. अशुधाई धना आहे.
1500, 2001, 11, 2011.
51. 25, 51, 60, 2100, 2200, 11, 2300, 23, 23, 23, 2400, 51, 2500, 51, 2600, 51, 2700, 11,
2200. 11. 51. 51. 2500. 51. 51.
2800.
2800, 2800, 28, 28, 28, 30, 28, 30, 28, 30, 51, 60, 2900, 2900, 29, 29, 51, 51, 29, 51, 29, 51.
40 करा. 2900.
2951 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
2500, 2500, 11, 2600, 2700, 2800, 51, 51, 28, 51,
2851 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
60, 70, 80, 2900, 3001, 11, 3100, 3100, चला.
3100.
3101 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
2500, 25, 25, 51, 2600, 2700, 11, 2800, 11, 51, 60, 70, 2900, 11, 25, 51, 60, 3001, 11, 25, 51, 60, 70, 3100, 11, 51, 60, 70, 70, 80, 90, 3200, 3200, 3200.
3201 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
2500, 51, 60, 2900, 3001, 3001, 11, 3100, 11, 51, 60, 3200, 11, 51, 60, 70, 3300, 11, 33 11, 33.
3311 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1500, 1600, 1700, 11, 51, 1800, 18, 18, 18, 1900, 11, 51, 60, 2001, 11, 51, 2051.
2051 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
1, 1800, 51, 60, 1900, 25, 19, 25, 30, 40, 51, 60, 2001, 11, 25, 30, 51, 60, 2060, 2100, 11, 21, 11, 25, 30, 40, 51, 21, 51.
51. 11.
2151 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
2200, 11, 2200, 11, 2300, 11, 2500, 3001, 11, 11, 51, 3100, 11, 51, 60, 3200, 11, 32 11, 32 51, 60,
2600.
70.
70, 3300, एक, 11, 51, 60, 33, 60, 70, 70, 80, 90.
90.
3400 कर.
3400.
11.
11.
25 कर, 3500 कर.
51, 3500.
11.
35.
3600 कर.
3600, 3600, 3600.
3601 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 51, 1001, 11, 1101, 11, 51, 1201, 1201, 1201,
1201 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशुधाई धना आहे.
12 12, 25, 30, 51, 12 51, बोला, 12 51, गंगाळे.
1251 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1300, 1400, 1500, 11, 1600, 16, 16, 16, 16, 16, 25, 16 25, 30, 40, 51, 60, 70, 16 70, 16 70.
1670 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
1300, 1300, 13, 1400, 11, 51, 60, 1500, 15, 15, 15, 25, 51, 60, 70, 80, 80, 1600, 16, 25, 30, 40, 51, 60, 16 60, 1700, 1700, 17, 25, 17 25.
1725 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
11, 700, 700, 11, 51, 60, 60, 760, पांढरे.
760 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
चला, 12, 1300, 1600, 1600, 16, 1700, 17, 17, 17, 17, 17, 30, 17 30.
1730, 1730 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
1200, 1200, 1200, 1200, 12.
1201 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
हा? 1001, 11, 51, 51, 1051, 60, 60, 1060, 1060, 1060.
1060 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 2101, 2101, 2101.
2101 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
11, 22 11, 25, 51, 2301, 11, 23 11, 51, 60, 70, 80, 23 80, 23 80. कोणी?
2380 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
1001, 1001, 11, 51, 60, 60, 1060, 1100, 11, 51, 51, 60, 1200, 12, 51, 60, 1300, 1300, 1300.
1301 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयांसाठी आशुदाई धना आहे.
एक, 12, 51, 1300, 11, 1400, 11, 11, 51, 60, 70, 80, 1500, 15, 25, 30, 40, 51, 60, 70, 1600, 16, 16, 16, 25, 30, 16, 30, 51, 1700, 17, 51, 60, 17 60, 17.
पांढरे 17. 51.
1760 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयांसाठी आशुदाई धना आहे.
11, 12, 11, 25, 25, 12 25, 30, 51, 60, 70, 1300, 11, 51, 60, 1400, 11, 1500, 1500, 15, 25, 51, 60, 1600, 1600, 16, 16, 51, 60, 16 60, 1700, 1700, 17, 17, 17, 17, 17, 30, 17 30, 17.
70. 25.
1730 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयांसाठी आशुदाई धना आहे.
14.
माठ 1500.
1500, 15.
माठ 1600.
1600, 16.
माठ 1700.
1700, 17.
देऊन टाक.
17 17.
17 17 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयांसाठी आशुदाई धना आहे.
1600, 16, 51, 1700, 1800, 51, 1900, 51, 2001, 2100, 11, 21 11, 51, 51, 21 51.
2151 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयांसाठी आशुदाई धना आहे.
725.
800.
800, 11.
900.
900, 900, 900.
901 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1, 11, 51, 60, 1100, 11, 25, 51, 60, 70, 80, 1200, 12, 25, 25, 12 25.
1225 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी आशुदाई धना आहे.
700, 900, 1001, 11, 25, 1100, 11, 25, 51, 60, 1200, 12, 1300, 1300, 13, 13 13.
1000. 25.
13 13 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयांसाठी आशुदाई धना आहे.
800, 1001, 1001.
11.
11, 1200.
11.
11, 25, 30, 40, 40, 12 40.
25. 51.
51, 60, 1300, 13.
25.
25, 51, 60.
1400 करा बरं.
1400, 14.
1500 करा बरं.
1500, 15, 15 15.
25.
25, 30, 40, 51,
40.
60.
60, 70, 15 70, 80, 15 16, 16, 16, 16, गणवा.
80. पुढचं घ्या तुम्ही. 11.
16 16 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
1400.
1400, 14, 1500, 1500, 1500, 15, 15, 15, 25, 25, 30, 40, 51, 60, 15 60.
1500. काका पुरे चला.
1600, 1600.
1601 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
900, 1001, 11, 51, 1200, 12, 12, 12, 25, 30, 12 30.
1200,
12 30 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
500, 500, 51, 60, 1200, 12, 1300, 13, 51, 60, 13 60, 70, 70, 13 70, 13 70, 1380, 1380, 1380.
1200. 1300.
1380 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
500 1, 600 1, 11, 611, 611, 611, 51, 60, 700 1, 11, 51, 60, 70, 80, 800 1, 11, 811.
811 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
400 1, 600 1, 51, 651, 651, 60, 60, 700 700.
701 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1200, 1200, 1300, 1500, 1600, 1651, 1700, 1700, 1700.
1701 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
1500, 1500, 15, 1600, 16, 1700,
11.
11.
17, 17, 25, 30, 30, 40,
25,
51,
51, 60,
60,
70 घेऊ तेवढे.
70, 80, 1780, हा?
80.
1800 म्हणतोय. बाबू जा. अहो द्या.
1800.
1801 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
1001, 1500, 1600, 1700, 1800, 18, 2001, 11, 2100, 11, 2200, 22, 2300, 2300, 23, 23, 23, 23, 23.
11.
23 23 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
11, 911, 25, 925.
925 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
1300, 1300, 1400, 11, 51, 1500, 1500, 15, 51, 60, 1600, 16,
11.
1700.
1700, 1700.
1701 धन्याचा बाजारभाव झाला. 100 रुपयांसाठी अशी धना आहे.
1100, 1100.
एक, 1101, 1101, 1101.
1101 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
11, 25, 30, 40, 51, 60, 11 60, 70, 70, 11 70.
51. 70.
1170 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
11, 1100, 11, 51, 60, 1200, 12, 12, 12, 12, 12.
12 12 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
11. ए अरे फेका त्यांना ना, बिटा संपल्या. काय मागं पुढं करता? फेका जागेवर जिथं आहे तिथं. 925, 925, 1001, 1001, 11, 1101, 11, 11, 11, हा, 11 11.
11 11 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
11, 611, 611, 611.
611 तांदूळच्या भाजीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11 25, वसीम. 11 25, 30, 40, 11 40, 11 40.
1140 कांदा पातीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
701, 11, 801, 801, 801, 800.
801 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशुधारी धना आहे.
11, 2101, 11, 2201, 22, 2301, 23, 2401, 24, 2501, 2501, 2501, 11, 51, 801, 11, 901, 11, 1001, 11, 51, 60, 70, 11, 11, 25, 11 25, 51, 1200, 12, 12 12, 12 12, 12 12.
12 12 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशुधारी धना आहे. मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपू याचे बाजारभाव काय झालेले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा असं आपला यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे. या चॅनलवर दररोज आपण धना, मेथी, शेपू या भाजीपाल्यांचे लाईव्ह लिलाव आपण नारायणगाव बाजार भाजीपाला मार्केटमधून आपल्याला दाखवत असतो. म्हणून या चॅनलला सर्व शेतकरी मित्रांनो लाईक करा. तसेच आपले हे चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस ते जे शेजारी बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher असं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तसेच मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूचे काय बाजारभाव झाले आहेत, लिलाव झालेले लाईव्ह, ते आम्ही तर तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज फायटर जो धना आहे त्याचा बाजारभाव साधारण 3500 ते 3600च्या आसपास झालेला आहे. तसेच मेथीचा बाजारभाव 3000 ते 3200 रुपयापर्यंत मेथीचा बाजारभाव झालेला आहे. आणि शेपूचा बाजारभाव साधारण 500 रुपयापासून तर 1300-1400पर्यंत शेपूचा बाजारभाव झालेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ लाईक करा आणि आपले काही कमेंट्स असतील, प्रतिक्रिया असतील ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद.